हाय फ्रेंड्स, कसे आहात? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी सासू सुना. तर आज आम्ही तुम्हाला एक नवीन रेसिपी सांगणार आहोत, त्याचं नाव आहे चिकन लॉलीपॉप. चला तर मग त्यासाठी काय काय लागणारं साहित्य ते तुम्हाला दाखवते. चला चला तर मग चिकन लॉलीपॉपसाठी असे पीस भेटत भेटतात चिकन सेंटरमध्ये, ते मी आणलेले आहेत. हे बघा, असे पीस असतात. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य आहे लाल तिखट, घरगुती लाल मसाला, हळद, तीन अंडी, vinegar, soya sauce, food colour रेडमध्ये, आलं लसूण त्याची पेस्ट केलेली आहे, कॉर्नफ्लॉवर आहे, मैदा आहे. चला तर मग आपण आता हे चिकन लॉलीपॉपचे मॅरिनेट करून घेऊ. त्यासाठी आता मी आलं लसूण पेस्ट त्यामध्ये टाकत आहे, आपल्या आवडीनुसार टाकायचे. हे विनेगर आहे. आता हे चिकन एक किलो घेतलेलं आहे, त्यानुसार जर तीनशे ग्रॅम असेल ना तर त्याला एक चमचा विनेगर टाकायचे आहे. आता मी हे तीन चमचे मी विनेगर ह्यामध्ये टाकणार आहे. तसंच सेम तीन चमचे सोया सॉस मी त्यामध्ये टाकणार आहे. आता हे सर्व मसाले मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि चांगलं मॅरिनेट करून घेणार आहे. असं चांगलं मॅरिनेट करून घेतलेलं आहे. आता हे मी अर्ध्या तासासाठी ठेवणार आहे साईडला. आता आपण ह्याच्या बॅटरसाठी काय लागणार आहे त्याची तयारी करायला घेऊ. चला तर आपण आता लॉलीपॉपच्या बॅटरची तयारी करू. त्यासाठी मी एका बाउलमध्ये अंडी घेतलेत फोडून. त्याच्यामध्ये आपण जी आलं लसणाची पेस्ट केलेली आहे ती टाकायची, लाल तिखट टाकायचे, काश्मीरी लाल तिखट, मीठ टाकायचे, चार ते पाच चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे, चार ते पाच चमचे आपल्याला मैदा टाकायचे आणि थोडासा फूड कलर टाकायचा आहे.
आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त थिक पण नाही अशी त्याची स्लरी करायची. बघा, तुम्ही बघतच आहात माझी स्लरी कशी झालेली आहे बॅटरची. चिकन पण चांगलं मॅरिनेट झालेलं आहे आणि तेल पण चांगलं तापलेलं आहे. आता आपण हे मॅरिनेट केलेले चिकन लॉलीपॉप आहेत ना, ते या बॅटरमध्ये चांगले बुडवून अलगद असं टाकायचे. चांगल्या दोन्ही साईडने आपल्याला त्याला आता डीप फ्राय करून घ्यायचं आहे. हे आता नॉर्मल फ्राय झालेलं आहे. पाच ते सात मिनिटांनी आपल्याला ह्याला परत डबल फ्राय करून घ्यायचे, त्याने क्रिस्पी होतात लॉलीपॉप. आता बारीक फ्लेमवर आपण ह्याला पाच ते सात मिनटं फ्राय करून घेऊ. डबल फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला ह्याला. छान असे डबल ड्रीप फ्राय केलेले आहेत मी, क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही बघतच आहात किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आज आम्ही हे बनवलेले चिकन लॉलीपॉप तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.